50% टेरिफ लावलेला, त्याच्यामुळे उद्योजकांचं मोठं नुकसान होणार आहे.
कुठलं?
अमेरिकेनं भारतावरती व्यावसायिक कर जो आहे टेरिफ 50% लावलाय. संभाजीनगरच्याच व्यावसायिकांचं मासिक 2700 कोटीचं नुकसान होणार आहे आणि भारतभरात सगळीकडे मोठं नुकसान होणार आहे.
नाही, यावर माननीय प्रधानमंत्री मोदीजी किंवा आमचं केंद्र सरकार निश्चित काम करेल. जर एखाद्या देशाने या पद्धतीनं टेरिफ लावलं असेल किंवा काही बंधनं आणले असतील, त्या बंधनावर चर्चा करून त्यावर मार्ग काढता येतील. शेवटी एखाद्या राष्ट्रानं बंधन आणलं म्हणून सारंच बिघडलं. या जगामध्ये काही एकच देश आहे, 192 देश आहेत नाही असं थोडी आहे. जगामध्ये 192 देश आहे. त्यामुळं एखादा देश अशी बंदी आणत असेल तर त्यावर आमचे प्रधानमंत्री किंवा आमचे वरिष्ठ नेतृत्व चर्चा करेल. असं तर वाऱ्यावर सोडणार नाही संभाजीनगरला किंवा उद्योजकांना.
ते
अजून <clears throat> दिल्लीपर्यंत EVM हे खूप मोठं फ्रॉड आहे, याबाबत असं संपादकीय सामनामध्ये लिहून आलंय. सगळे EVM fraud आहे, त्यातनं येणारे निकाल फ्रॉड आहे, विजय फ्रॉड आहे.
मी आपल्याला सांगू का, जेव्हा जेव्हा निवडणुका येतात ना तेव्हा EVM बिघडतं. जेव्हा ते जिंकतात तेव्हा EVM चांगलं राहतं. जेव्हा ते निवडणूक हारणार आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की शिंदेजींनी उद्धवजीच्या सेनेमधले सर्व लोक घेऊन टाकले, लढवायला माणसं नाही राहिले. अजितदादांनी शरद पवारकडले सर्व घेऊन टाकले, त्यांच्याकडे लढवायला माणसं नाही आहे. आणि आमच्याकडे रोज काँग्रेस पार्टी पक्षप्रवेश करताय. गोरंट्याल, कैलास गोरंट्याल आले. आणि तुम्हाला सांगतो, एकीकडून जे सुरू झालं आहे पश्चिम महाराष्ट्रातनं, कुणाल पाटील सारखे नेते उत्तर महाराष्ट्रातनं काँग्रेसमधनं आले, संग्राम जगतापनी काँग्रेस सोडली, अनंतराव थोपटे साहेबांनी काँग्रेस सोडली, इकडे परवा कैलास गोरंट्यालनी काँग्रेस सोडली. अजून कितीतरी नंबर तुम्हाला सांगतो पुढच्या काळात, सुरेश वरपुडकरांनी सोडून दिलं. जेव्हा त्यांना माहिती आहे की आता पराभव निश्चित आहे, निवडणुकीत लढवायला माणसं लागतात. तुम्हाला बिना निवडणुकीने, बिना नेत्यांनी निवडणूक लढता येत नाही. तुमचे इंजिनच शिल्लक राहिले नाही, साऱ्या ट्रेनचे इंजिन निघून गेले. त्यामुळं जेव्हा पराभव दिसतो आहे क्लिअर, मुंबई महानगरपालिका हातातून जाताना दिसते आहे, तेव्हा आतापासून हे रडणं सुरू आहे की उद्या पराभव झाला हेच सांगतील. ते तुम्हाला आधी सांगितलं होतं मी, EVM खराब झाली होती. त्यामुळे एक नरेटिव्ह आणि दुसरा एक भाग आहे आपल्या कार्यकर्त्यांना थांबवण्याकरता, आपला पक्ष थांबवण्याकरता. जेव्हा तुम्ही एखादी पक्षाला वैचारिक पद्धतीने पक्ष पुढे नेऊ शकत नाही, तुमची कार्यकर्त्यासोबतची बांधिलकी संपली असते, तेव्हा तुम्ही असे विषय काढून निगेटिव्ह नरेटिव्ह तयार करून पक्षाच्या कार्यकर्त्याला थांबवण्याचा प्रयत्न करता. त्यातला भाग आहे राहुल गांधींनी हे सुरू केलं आहे आणि त्यांच्या जी आहे महाविकास आघाडी त्यांनी हे सुरू केलं आहे. त्यांच्यासोबत कोणी राहायला तयार नाही. इतकी वाईट परिस्थिती आहे अधिवेशनात बघितली म्हणजे अधिवेशनाची शेवटची जी प्रेस असतं ते महायुती म्हणून आम्ही ज्या पद्धतीने घेतली, महाविकास आघाडीनं तरी 3 प्रेस घ्यावी लागल्या, त्यांच्या अलग अलग प्रेस झाल्या, काही अजेंडा नव्हता अधिवेशन काळामध्ये. त्यामुळं इथे महाराष्ट्रामध्ये तरी सामना हा रोज वाईटच लिहेल, ते सामना आमच्या बाजूने कधीच लिहिणार नाही. आणि तुम्ही सामनावर बोलणं, त्याच्यावर माझे प्रश्न उत्तर करणं, याच्यापेक्षा महाराष्ट्रात अनेक प्रश्न आहे. छत्रपती संभाजीनगरच्या विकासाचे प्रश्न आहे, संभाजीनगरच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे. संभाजीनगरमध्ये आज जे अतिक्रमण काढले त्या ठिकाणी ते रस्ते मोठे करणे आवश्यक आहे. मी काल जे अत्यंत महत्त्वाचे 8-10 प्रश्न संभाजीनगर समजून घेतले. आम्हाला जनतेला अपेक्षित डेव्हलपमेंट द्यायचं याकरता काम करायचं. बनवा. गुंठेवारीमध्ये जे घरं आहे ज्यांना जास्तीची सास्ती आहे, जास्तीचे आकारणी केलेली आहे, म्हणजे गुंठेवारी जर नियमित करायची असेल तर 2-2, 3-3 लाख रुपये. सिडकोमध्ये तर पुन्हा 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 भरावे लागतात, सिडकोचे वेगळे आणि गुंठेवारीचे वेगळे. हे जी एक प्रकारची गडचेपी आहे सर्वसाधारण जनतेची, त्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून गुंठेवारीमध्ये कमीत कमी पैसे घेऊन लोकांची घरं कायदेशीर करणे, जसं सिंधी समाजाकरता आम्ही केलं. विस्थापित सिंधी समाज आणि आत्ताचा सिंधी समाज, त्यांची घरं वर्षानुवर्ष कायदेशीर नाही आहे. आता एक शासन निर्णय झाला, त्यात 5 लक्ष सिंधी परिवारांना एका शासन निर्णयामध्ये आता आम्ही त्यांचे फ्री होल्ड केला आहे. संभाजीनगरमध्ये मला काल नगरसेवकांनी सांगितलं की अनेक जमिनी 2011 पाचच्या पूर्वीचे लोक आहेत पण फ्री होल्ड नाही आहे. तर जमिनी फ्री होल्ड करणे, गुंठेवारी चे घर नियमित करून देणे, तुकडेबंदी कायद्याचा जे काही अतिरेक झाला होता तो त्या ठिकाणी दुरुस्त करून देणे, अनाधिकृत प्लॉटिंग झाला आहे ते रेग्युलाइज करून देणे, म्हणजे लोकांची मालमत्ता, शेवटी सरकारची काय जबाबदारी आहे की जनतेच्या जीवाचं रक्षण करणे आणि जनतेच्या मालमत्तेचं रक्षण करणे. जनतेच्या जीवाच्या रक्षणाकरता होम डिपार्टमेंट काम करतं आणि जनतेची मालमत्तेचं रक्षण करण्याकरता रेव्हेन्यू डिपार्टमेंट काम करतं. त्यामुळे या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहे. देवेंद्र फडणवीसचं सरकार, आमचं सरकार हे आता आम्ही एक विकासाच्या अजेंड्यावर काम करतो आहे. आमचा राजकीय अजेंडा विधानसभेच्या निवडणुकीत जो होता किंवा आम्ही जे निवडणुकीच्या वेळी जे काही संकल्प जनतेला दिले होते की आमचं सरकार आल्यावर आम्ही कुठल्या दिशेने महाराष्ट्र नेऊ, विकसित महाराष्ट्र 2029 कसा असेल, विकसित महाराष्ट्र 2035 कसा असेल आणि विकसित महाराष्ट्र 2047 कसा असेल याचं व्हिजन डॉक्युमेंट जे माननीय देवेंद्र फडणवीसजींनी केलं आहे त्या व्हिजन डॉक्युमेंटवर आम्ही काम करतो आहे. आणि मला विश्वास आहे की माननीय देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र हा जो आम्ही संकल्प केला आहे, आम्ही संकल्पित केलेला महाराष्ट्र, जनतेला विकसित कसा महाराष्ट्र पाहिजे आहे यावर आम्ही काम करतो आहे. आणि त्याला माझा प्रश्न तर मी ठरवलं आहे की आमची संघटना, कारण मी संघटनेमध्ये 3 वर्ष काम केलं आहे, आमची संघटना जेव्हा मी प्रवासात काम करताना जे मला प्रश्न सांगायची, छोट्या छोट्या कामाकरता लोकांची गडचेपी होते आहे. आता आमचा महसूल विभाग हा लोकाभिमुख काम करेल. आमचा महसूल विभागामध्ये कोणत्याही पद्धतीचं करप्शन होणार नाही. गतिमान, पारदर्शी आणि लोकाभिमुख सरकार, गतिमान, पारदर्शी आणि लोकाभिमुख महसूल प्रशासन हे या महाराष्ट्राला अपेक्षित आहे. हे प्रशासन आम्ही देऊ, याकरता या प्रवासाचं नियोजन आहे.
एवढं सगळं.